तर नमस्कार मित्रांनो, मी SomnathPawar MarathiSPFilms तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे. वाजल्यात 10. अरे बापरे, एवढा उशीर आज. आजारी आहे तुम्हाला म्हणलं ना, अजून जरा थोडं असं आहे वाटतंय, थोडं लो लो, पण ठीक आहे. काय घरी बसून काय करणार आहे, इथं काय होईल ते होईल. 200चं CNG भरले, 6-7पर्यंत जेवढं होईल तेवढं टार्गेट आज काही ठेवणार नाही, जे होईल ते होईल. आता काय करा, आजारी त्यामुळं 500-1000 जे होईल त्यात घरी सुखाने जायचं, पण जे पडेल ते ऑर्डर घ्यायची. तर बघू काय होते काय नाही. चला, पहिली ऑर्डर पडली, ड्रॉप झाली. पहिली ऑर्डर पडलेली आपल्याला रॅपिडोची, जी की होती 78 78 रुपयाची. आणि आपण आता आलो आहे, कुठं आलो काय माहीत, मांगडेवाडीला मला वाटतंय, कारण लईच काय रे बाबा, कुठेस तू, भूक लागली का काय तुला? लईच म्हणजे असं नाही का कोपच्यात आलो आहे. आता इथनं एक जण ज्यांना ड्रॉप केलं आहे त्यांचेच कोणतरी नातेवाईक आहेत, ते मला म्हणले केमला जायचं आहे, येता का? म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही, मीटर नाही जाऊ. नाही म्हणले ओलाला जेवढं दाखवतात तेवढेच. म्हणलं ठीक आहे. ते म्हणले 5 मिनटं थांबा, आवरते येते. मग थांबलो. आता rapido बिपिडो बंद केले, बघू आता येत आहेत का नाही. 5 मिनटं थांबू. अवघड आहे, मीटर असून लोक मीटर नाही आहे ना, आता काय करायचं, ते भेटतं ते करायला लागतं, त्यात उशीर आला आपण नाही का. <laughs> जे आपण म्हणलेलं नाही का मीटर फिक्स रेटवर चालवलं, त्यांना म्हणलं मीटरनीच चला, तर म्हणले ठीक आहे चला जाऊ चला. मग ते मीटरने नेलं त्यांना केम हॉस्पिटलला सोडलं, तर तिथं लगेच एक ऑर्डर पडली 48 रुपयाची रॅपिडोची, जी की एक 2-3 किलोमीटरच्या अंतरावरच होती. I think Kasba Peth Bhoyali एक सोसायटी आहे, तिथं थांबलं मी. त्याच्यावर ॲड्रेस वाचून सांगतोय तुम्हाला. कचरापेटीची गाडी आली, त्याचा आवाज आहे. कचरापेटी नाही, MSCB वाले, पैसे भरा नाही तर कट केलं जाईल, कट कट. वेळेवर पैसे नाही भरले कट करता बा कसबा पेठमध्ये. आता 200 ते 126, टोटल 326 रुपये झालेत आपले. ए जा रे बाबा तू, जेव्हा कट करायचं तेव्हा आहे, उगाच कालवा लावलाय. कट तर नाही करत काय, 3-3 महिने जर नाही भरले तर कट करतात, एका महिन्याला नाही करत, 2 महिने देतात, एक महिना अंडरस्टँड करतात, 2 महिने अंडरस्टँड करतात, तिसऱ्या महिन्यात बी तसं झालं की मग कापतात. असं आहे. आता जरा बरं वाटतंय, किरकिर नको वाटतं का ना, त्रास होतो लय. तर टोटल झालं 326 रुपये आणि वाजले आता 11:40, जे की खूपच कमी आहे, पण ठीक आहे. उशिरा येऊन सुद्धा झाला, जर तुझे 2 तासात 300 रुपये होत असेल तर वाईट काय, चांगली गोष्ट आहे ना. पण ह्या पुढचे जे ऑर्डर आहेत ते मला असं वाटतं बॅक टू बॅक, आणि असं वेळ नाही भेटला पाहिजे बसायला. बॅक टू बॅक पडलं ना, 50 जरी असले तरी चालेल, पण बॅक टू बॅक पडले पाहिजे, जेणेकरून माझं टार्गेट लवकरात लवकर कंप्लीट होईल. बघू, टार्गेट तर तसं ठेवलं नाही, पण व्हायला लागले की मग म्हणायचं बघू. पण आता तब्येत बी काही ठीक नाही अजून वाटतं मला, थोडं तरतरी वाटते आणि त्यात ऊन लय आहे, त्यामुळं नाही का, जे होईल ते होईल. पण 6-7 वाजेपर्यंत जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. चला, जस्ट जेवण झालं, 1 वाजून 5 मिनटं झाल्यात. बॅनर दिसतंय का माझ्या अल्बमवर? दिसला दिस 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 दिसला. सिद्धी सिद्धी किचन चांगलं आहे आतमध्ये. असं वाटतंय मला, असं वाटलं नाही का पहिलं लय महाग असेल, त्यामुळे मी विचारलं बाबा कितीला थाळी, ते म्हणले 80 रुपयाला आहे. खूप छान जेवण होतं. जेवण जस्ट झालेलं आहे आणि आता बघूया, ऊन तर एवढं घाण पडले ना, कुठंतरी मी झाड बघणार आहे, झाडाखाली जाऊन बसणार आहे. I hope एखादी मोठी ऑर्डर पडावी, मग जायला बरं वाटेल. पण आता छोटी ऑर्डर पडली तरी जावंच लागेल, कारण किती झालेत आपले होऊन होऊन 500 रुपयेच झाले, अजून लई काय करायचं. चला, आपले 1100 रुपये आले आहेत. आपण आता कात्रजमध्ये होतो, तिकडनं डायरेक्ट ठरवून 300 रुपये ठरवून आपण एकाला गुंजन चौकात सोडले, येरवडा चौकात, म्हणजेच गुंजन चौक. आता जस्ट आपण गुंजन चौकात आहोत, येरवडा चौक. वाजले 3:28, म्हणजे 3:30 वाजत आलेत आणि 1100 झालेत. Not bad, चांगली गोष्ट आहे. आता आपल्याला बघूया अजून किती होतात किती नाही. 4, 5, 6, 7, अजून 3-3.5 तास आहेत आपल्याकडे. 3 तास धरून चला, 3 तासात जेवढं होईल तेवढं 7 लाख घरी. बघू 3 तासात काय होते काय नाही. चला, आपण आत्ता आलो आहोत कळस विश्रांतवाडीच्या पुढे आणि सीन असं झालं आहे, सकाळपासून जे ओला आहे ते आपलं चालत नाही आहे. का चालत नाही काय माहिती. प्लॅन रिन्यू करायचं आहे, कारण 7 दिवस झाले आहेत ऑलरेडी. एक्सपायर त्यावर दाखवते 17 एप्रिल, काल, आज आहे 18 एप्रिल आणि एप्रिल नाही सॉरी मार्च. तर मला हे म्हणायचं आहे की रिन्यू व्हायला ऑप्शन जे आहे ते ब्लॉक का दाखवते? म्हणजे मी पैसे भरायला तयार आहे, पण तुम्ही का ऑप्शन देत नाही का माहिती. आणि ऑर्डर जे सकाळ धरणं पडले नाहीत आपल्याला ओलावर, सगळं रॅपिडोच्या जीवावर चाललं आहे आणि मीटरच्या जीवावर चाललं आहे. लोकं म्हणतात ओला करा, ओला करा, ओला. आता काय येडेचाळे करायला लागलेत. कधी त्यांचं लोकेशनचा इश्यू व्हायला लागला आहे, कधी नाही का पैसे भरा पेमेंटचा इश्यू व्हायला लागला आहे. पेमेंटचं ऑप्शन तुम्ही मंडेला लगेच रात्री शनिवारी रात्री 12 नंतर ना, म्हणजे रविवार नंतर <laughs> 12 नंतर, म्हणजे मंडे चालू झाल्या झाल्या लगेच 12-1ला तुम्ही लगेच असं नाही का चालू करून दिलं पाहिजे की बाबा भर बाबा. एखादा रात्री नाईट मारत असेल तो काय करणार बिचारा, असं पेमेंटचा इश्यू आलेला अवघड आहे लागा. 1-2 ऑर्डर पडलेले ते तर ऑफलाईन, म्हणजे नाही का कधी रिचार्ज नाही मारलं तेव्हा बी पडत होते. 1-2 ऑर्डर 50-50वाले, 100वाले तर चुकून नाही, 100-200वाले पाहिजे असेल तर ते बी चुकून माकून बसणार, ते बी रिचार्ज मारल्यानंतरच पडल्यावर, रिचार्ज मारल्यावरच दिसणार, ते बी चुकून माकून बसणार, त्यात बी तुम्हाला नवीनला देणार. म्हणजे केवढं ह्याच्यात हे नाही का वैतागवाडी. अख्खा रस्ता रिकामा असं पाहिजे.
ओ फुल रिकामा रस्ता. तर आत्तापर्यंत टोटल आपले I think 1400 रुपये झाले आहेत, जे की चांगली गोष्ट आहे. 5:41 झाल्यात आता. कळसवरनं तर विश्रांतवाडीच्या नियर बाय आहे. विश्रांतवाडीला बघू एक 10 मिनिटं थांबू, नाही तर विश्रांतवाडीला जाऊ. विश्रांतवाडीवरनं मग भेटेल कोण ना कोण. 1400 आलेत ना, 15-16 100-200 होतीलच घरापर्यंत, स्वारगेटला जाऊस पण नाही का. 10 मिनटं थांबू, पडले तर ठीक, नाही तर शिटं बिटं भरत जाऊ. ओ कंबरले दुखते बाबा, कंबर इंबर असं हाडकं मोडून घ्यायला लागतात. लॉगिंग करायला असं बघू आपण, ऑप्शन बघू. आता भारी वाटतंय, पण आवाज नसेल येत, कारण आपला मोबाईल एवढा भारीतला नाही की इतक्या लांबचा आवाज कॅप्चर करेल नाही का. असं काय हरकत नाही, आपल्याला काहीच प्रॉब्लेम नाही. चला बघायचे त्यांनी बघा, ज्यांना नसन बघायचं त्यांनी बघू नका. मी माझ्या म्हातारपणासाठी हे व्हिडिओ बनवते. म्हातारपणी मस्त एन्जॉय कर. आहा, एकेकाळी आपण कसले ऑर्डर मारवतो असं म्हणायला बरं पडतं आहे नाही का. तर चला जाऊया आता, एक 5-10 मिनटं इथंच थांबूया, असंच वॉकिंग करूया, म्हणजे हातपाय मोकळे होतील. मी म्हणलेलं तुम्हाला, जर ऑर्डर नसेल तर असं एमटी रस्ता असेल किंवा असं फुटपाथ असेल नियर बाय, तर तिथं असं चालत राहावं, जेणेकरून आपला पायाचा व्यायाम होईल, जास्त पाय आणि पाटण दुखणार नाही. आणि पाटण जर तुमची जास्त दुखत असेल, जर तुम्हाला दुपारचा वेळ नाही भेटला तर काय हरकत नाही, घरी गेल्यावर हातपाय धुवून मस्त फ्रेश होऊन वॉकिंगला जाऊ शकता. एक 15-20 मिनटं वॉक करा, बघा तुम्हाला लय फरक पडेल. बऱ्याच लोकांचा हाच प्रॉब्लेम आहे, ड्रायव्हर लोकांचा, फोर व्हीलरवाला असो किंवा रिक्षावाला असो, त्यांच्या पाटणीत लय दर्द असतो नाही का. गेली ऑर्डर, असं काय हरकत नाही. पाटणीतले त्यांना त्रास असतो, तर त्यांनी रामबाण उपाय म्हणजे चालत चालत जावं 10-15 मिनटं. वॉकिंग डिस्टन्स आपल्या नियर बाय सरकारी हे असतं बाग, तिथं वॉकिंग डिस्टन्स असतात किंवा ते आतल्यात फेऱ्या मारायच्या 5-10, खूप भारी विषय, हातपाय मोकळे होतात. मी तर रोज संध्याकाळी करतोच, पण तेवढ्यापुरते वाटतं बरं, पण परत रिक्षावर आलं की मग परत दुखायला लागतं, असं होतं. सकाळी नाही दुखत आता, पहिले सकाळपासून दुखायचं बरं का, आता नाही दुखत सकाळी, आता दुपारनंतर दुखायला लागते, कारण सकाळ परत बसून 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 दुपारनंतर म्हणजे ते होतं. मग याच्यावर एकच उपाय की दुपारी जरी कोणी ब्रेक घेत असेल तर मग दुपारी बी चालत जावा, वेळ भेटला तर 10-15 मिनटं, आणि मग तुम्हाला परत बरं वाटेल. आणि मग नंतर ना थोडा वेळ करून परत काम, संध्याकाळी जेव्हा जेवायला जासाल तेव्हा फ्रेश होऊन जेवण करा. जेवण करून गेलं तरी चालतंय, जेवण करून शतपावली केली तरी चालतंय. मस्त 10-15 मिनटं चालायचं, वॉकिंग करायचं 5-6 किलोमीटर, एकच नंबर काम होतं भाऊ.
अख्खा अंग मोकळं होतं असं हातपाय चालू नाही का, कंबर इंबरला एकदम काहीच त्रास होत नाही. जेवढा त्रास होईल तेवढा कमी होतं, जेवढा चालेल तेवढा त्रास कमी होतो. हे माझे पर्सनल एक्सपिरियन्स आहेत जे की मी अनुभवले आहेत आणि मला असं वाटतं खरंच हे वर्क करतं. तर तुमची इच्छा, बाकी एकदा ट्राय करून बघा एक आठवडाभर आणि I hope तुम्हाला रिझल्ट चांगलाच भेटेल. बाकी चला बघूया काय होतंय काय नाही. गाय चाराच करते बघा तिकडं, कोणी सोडली काय माहीत गाय बाबा. चारा करते. पडेल मला इथनं, मी आलेलो इकडं ज्या सोसायटीला सोडले त्या सोसायटीनं I think एक 10 मिनटं पडेल ऑर्डर. तर बघू पडली तर नशीब, नाही तर नाही. 200 रुपये कसे बी होतात. तसे तर आपल्याला टार्गेट नाही आहे, 7 वाजेपर्यंत करणार होतो आपण, 5:45 झालेत. पण आत्ता इथनं हल्लं तर 7 वाजेपर्यंत घरी पोचेल. 5-10 मिनटं इकडं तिकडं होईल किंवा अर्धा तास, पण इथनं हलायला पाहिजे ना आता 5-10 मिनटांनी एक किंवा अर्धा अर्धा तास इथंच थांबलो तर मग नाही जमणार. एक 10 मिनटं टोटल मोजून 10 मिनटात नाही पडली तर छू मंतर घर को. लगेच ऑर्डर पडले तिथनं. स्टेशन पुणे स्टेशनला आलो आहे आणि इथनं आपण आता स्वारगेट कात्रज बघतोय, पण भेटणार नाही, लांब लांब भेटायला आहे पण स्वारगेट कात्रज भेटणार नाही. पण आता आपल्याला स्वारगेट कात्रजलाच जायचं आहे. चला तर फायनली मित्रांनो बऱ्याच वेळानंतर ओला प्रसन्न झालं आपल्याला. कधीच्या काळातनं म्हणायपेक्षा सकाळपासनं काय झालं काय माहिती, आत्ता 2-3 ऑर्डर पडलेल्या आहेत, त्यातली लांबच्या लांबच्या पडवल्या, जे की घराकडं एक दिली 97 काहीतरी, पण म्हणलं ठीक आहे काय हरकत नाही. पण तिथल्या इथे एक छोटंसं लोकल 25-26 रुपयाचं एक ऑर्डर होतं, ते एक मारलं जे की मीटरने होतं. आणि आत्ता आपण आहोत मार्केट रोडला. आता आपण इथनं आपण चाललोय घरी. तर आजचा हा ब्लॉग इथंच संपूया, भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत शुभरात्री. आणि वाजल्यात किती? 7:19. No problem. चलो.